मराठा विद्या प्रसारक समाजाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सोयगाव येथील इतिहास विभागाअंतर्गत ऐतिहासिक कागदपत्रे, शिवकालीन व ब्रिटिशकालीन नाणी, तलवारीचे भाले, मापे, विविध देशातील नाणी, विविध देशातील चलनी नोटा, मोडी लिपीतील कागदपत्रे, उर्दू भाषेतील कागदपत्रे यांचे भव्य दिव्य असे प्रदर्शन बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते तीन या वेळेत आयोजित केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन म वि प्र समाज संस्थेचे मालेगाव तालुका संचालक ॲडव्होकेट आर के अण्णा बच्छाव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मसगा महाविद्यालयाचे इतिहास विभागातील डॉक्टर पवार आणि प्राचार्य अजय अहिरे लाभले होते. तसंच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एच एम क्षीरसागर होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक एल के मुठे यांनी केले. उद्घाटनपर भाषणामध्ये ॲडव्होकेट आर के अण्णा बच्छाव यांनी तीन पिढ्यांपासून ऐतिहासिक दस्तऐवज कागदपत्रांचा वारसा चालवणारे श्री प्रशांत विस्पुते यांचे कौतुक केले व पुढे बोलताना म्हणाले की कागदपत्रांचा हा अमूल्य ठेवा इतिहास संशोधकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर पगार यांनी प्रदर्शनामध्ये असलेल्या इतिहासातील प्राथमिक साधनांचा अर्थ विद्यार्थ्यांना उलगडून सांगितला. तसंच अध्यक्षीय भाषणामध्ये प्राचार्य डॉक्टर एच एम क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांना प्रदर्शनातील सर्व कागदपत्रांचे बारकाईने निरीक्षण करून आपल्या ज्ञानात अधिक भर घालावी असा मोलाचा संदेश दिला. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन उपप्राचार्य doctor M V Jagtap sir यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी I क्वेसी समन्वयक प्राचार्य अमोल भगत, कनिष्ठ विभाग प्रमुख प्राध्यापक Gorakhraj Gangurde, doctor Sangeeta Ahire, doctor J D Pawar, परीक्षा विभाग प्रमुख प्राध्यापक पी डी गोणारकर, डॉक्टर वृषाली देसाई, ग्रंथालय प्रमुख डॉक्टर अरुण पठाडे, प्रशासकीय विभाग प्रमुख श्री निलेश पाटील, क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक अश्विनी देशमुख, प्राध्यापक राजेश गांगुर्डे, एन एस एस कार्यक्रम अधिकारी एम ए अहिरे, वरिष्ठ व कनिष्ठ विभागातील सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, प्रशासकीय सेवक, मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
देवी दिगर या गावचा विस्पुते परिवार जो होता, हा तीन पिढ्यांपासून त्यांनी एक ऐतिहासिक ठेवा ज्याला आपण म्हणतो, म्हणजे बऱ्याच वस्तूंचा संग्रहालय म्हणतो, त्याच्यामध्ये मग नाणे दिसतात मला या ठिकाणी, बऱ्याच प्रकारे जुन्या प्रकारचे ऐतिहासिक आध्यात्मिक असे पुस्तकं दिसत आहेत आणि बरेच आपण ज्याला हत्यारं म्हणतो आपण ज्याला, ते पण दिसत आहेत. मला वाटतं गुलाबदाण्या वगैरे असे बरेच बऱ्याच गोष्टी दिसत आहेत.
असा एक ठेवा त्यांनी जपलेला आहे आणि तो ठेवा हे सर्व करत असताना हा त्यांचा मोठा व्यासंग आहे. त्यासाठी त्यांनी बऱ्याच प्रकारे म्हणजे मोठे आर्थिक गुंतवणूक देखील केलेली आहे. कारण या ठिकाणी निजाम काळात अगदी ज्याला म्हणतो ना मुरादी, म्हणजे त्या रुपयाचं नाव होतं की एखादी मुराद जर पूर्ण झाली तर त्याला ते बक्षीस दिले जायचं, सोन्याचं नाणं वगैरे असे बरेच नाणे मी पाहिले. किंवा आपले शिवकालीन जे आहेत, शिवकालीन शिवराय असेल, कोण असतील, अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी. तर विद्यार्थ्यांसाठी हे एक चांगलं दालन या ठिकाणी म्हणजे आज उभारलं गेलंय. तर विस्पुते परिवाराचा हा तीन पिढ्यांचा जो ठेवा आहे ते खरं म्हणजे मी त्यांचं विस्पुते सरांचं या ठिकाणी आपल्या महाविद्यालयाच्या वतीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यांनी उत्स्फूर्तपणे हे इथे काही दालन जे उभारलंय तर याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा. कारण माणसाला बघा तीन गोष्टी आवश्यक असतात, इतिहास, वर्तमान आणि भविष्य. आपल्याला जगायचं तर वर्तमानामध्ये आहे, पण भविष्याचा ध्यास घेण्यासाठी आपला इतिहास जो आहे तो इतिहास माहीत असला तर आपल्याला भविष्यात कशी उडी घ्यायची यासाठी हा निश्चितपणे आपल्याला दिशादर्शक असतो. असं हे जे काही आपल्याला इथं ठेवलेलं आहे त्याचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा. मी पुनश्च प्राचार्य सगळ्या टीमच्या वतीने मी विस्पुते सरांचं, त्यांच्या पूर्ण कुटुंबियांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, त्यांना अभिनंदन करतो आणि त्यांना या प्रदर्शनाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
होत्या, त्यामुळे या वजनाला सोप्या आणि याच्यामुळे ही जी मूठ आहे ही मुल्हेर मूठ म्हणतात तिला, ती मुल्हेरच्या किल्ल्यावर तयार व्हायची आणि पाते जर्मन मेड यायचे, याच्यामुळे मुठीचं संरक्षण व्हायचं.
मुल्हेरचा जो उल्लेख केला त्या मुल्हेरचा ऐतिहासिक आता म्हणजे जागतिक त्याला मिळालं का
हो, जागतिक वारसामध्ये समावेश झाला.
जागतिक समाज झाला वाटतं.
तर हा, आणि ही जी मूठ आहे हिच्यामुळे पूर्ण हाताचं रक्षण व्हायचं मुठीचं वगैरे. त्याच्यानंतर ही जी आहे ही याचं मेटल वेगळं आहे तलवारीचं, आणि हिला म्हणतात लवंगी मूठ. ही दोन्ही बाजूला धार आहे, ही पेशवेकालीन हा दूध आहे.
दुधारी.
त्याच्यानंतर ही जी आहे, हिला चंद्रकोर म्हणतात, ही मराठा आहे. आणि ही निजामकालीन आहे, ही जड आहे, खूप वजनाला जड आहे. बघा ह्या अशा राहायच्या पूर्वी.
दहा मिनिटं.
हा जो आहे याला गुप्ती म्हणतात टोच्या वगैरे, म्हणजे जे हत्तीवर बसणारा किंवा किल्ल्याच्या तटबंदीवर बसणारा याला खुपसून मारायसाठी उपयोग व्हायचा.
त्याला वर गोड पण असेल ना
हो, कवर. त्याच्यानंतर सारखं असतं एक गुज म्हणून, तर त्याचं वजन सोनं मोजण्यासाठी व्हायचं. त्याच्यानंतर तोळा वगैरे आले, मग त्याच्यानंतर शेरशाह सुरीने शेर म्हणून सुरू केला, मग शेर, अर्धा शेर, पाव शेर असं वजन वगैरे. आणि हा जो शेर आहे हा निजामकालीन आहे, याच्यावर निजामाची मोहर आहे, पाच शेर म्हणतात याला.
हा, त्याच्यानंतर हे वजन मापा, हे द्रव पदार्थ मोजण्यासाठी याचा उपयोग व्हायचा. हे फुल. त्याच्यानंतर ब्रिटिश काळात ईस्ट इंडिया कंपनीनंतर व्हिक्टोरिया राणीचं राज्य सुरू झालं. व्हिक्टोरिया राणीच्या नाण्यांमध्ये खूप प्रकार आहेत. त्याच्यामध्ये हे जे एक रुपयाचे जे नाणे आहेत चांदीमध्ये, तर स्टार्टिंगला बुचडा दिसायचा फक्त, त्यावर ताज नव्हता तिच्या चेहऱ्यावर. तर क्वीन म्हणून आली. त्याच्यानंतर परत दुसरा ताज आला दुसऱ्या नाण्यामध्ये आणि शेवटच्या नाण्यावर इकडे इम्प्रेस म्हणून लिहिलं गेलं, म्हणजे सम्राज्ञी बनली ती. आधी राणी होती, नंतर सम्राज्ञी बनली. त्याच्यानंतर तिचा मुलगा हा आला. हा जो बोडखा दाखवला गेलेला आहे टकला म्हणून एडवर्ड, तर हा व्हिक्टोरिया राणीने जवळपास नव्वद वर्ष जगली, तोपर्यंत हा म्हातारा होऊन गेला. मग याचा राज्याभिषेकच झाला नाही आणि ज्यावेळेस राज्याभिषेक व्हायचा त्यावेळेस हा आजारी पडलेला राहायचा, त्यामुळे याच्या डोक्यावर ताज बसला नाही, म्हणून हा बिगर ताजचाच दाखवला गेला, बॅक साईडला ताज दाखवला गेला त्याच्यावर. हा, त्याच्यानंतर हे पंचम जॉर्ज, पंचम जॉर्ज जे
आणि सगळं काय करा तुम्ही?